नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र या व्हिडिओच्या माध्यमातून महत्वाची मी सगळ्यांना विनंती करत आहे की येणाऱ्या वीस तारखेला महाराष्ट्राचे निवडणुकी खो घटलेली आहे व ते प्रचारनामा वगैरे अंतिम टप्प्यात पोहोचलेला आहे व उद्याने परवा दिवशी मतदानाचा दिवस असल्यामुळं एक कृपया सर्व बेळगावकरांना जे चंदगड रहिवासी आहेत व महाराष्ट्रातील रहिवासी आहेत त्यांना या व्हिडिओ मार्फत एक नम्र विनंतीचा मी संदेश देण्यासाठी आज तुमच्या समोर उभा आहे आज बघितलं तर बेळगावात मराठी भाषेवरती इतकी दडपशाही चालले की ते कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि ते महाराष्ट्रात त्याला जोर लागला पाहिजे त्याकरिता मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाने काही दिवसापूर्वी सर्व पक्षीयांना एक पत्र पाठवलं होतं की तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत जाहीरनामामध्ये सीमा प्रश्नाचा उल्लेख करा म्हणून आणि त्याचीच दखल घेऊन अपक्ष उमेदवार चंद्रगड विधानसभा मतदारसंघाचे शिवाजीराव पाटील यांनी ते त्याची नोंद घेऊन त्यांच्या जाहीरनामामध्ये सीमा प्रश्नासाठी ते प्रतिबद्ध राहतील आणि करत राहतील असा त्यांनी जाहीरनामात उल्लेख केला आहे मला माझ्या माहितीप्रमाणे ते एकमेव उमेदवार असतील जे महाराष्ट्र एकीकरण समितीचा दखल घेतलेत आणि त्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पत्राचा दखल घेऊन त्यांच्या जाहीरनामामध्ये आलेला आहे विद्वान आमदार यांनी कुठेही दक्कल घेतली नाहीत ज्यांचे इतर पक्षांनी सुद्धा कुठल्या दक्कल घेतले नाही आणि आपल्या जवळच राहणारे उद्याच्या निवडणुकीत मला वाटतं त्यांचा चांगलाच जोर चालू आहे आणि त्यांना आम्ही निवडून देणं हे का आजच्या काळाची गरज आहे म्हणून पुन्हा एकदा मी हो, सर्व चंद्रगड रहिवासी महाराष्ट्र रहिवासी जे बेळगावच्या विनंती करतो की त्यांनी नक्कीच शिवाजीराव पाटलांना चंद्रगड मतदान संघ त्यांचं मोलाचं मत देऊन येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीत त्यांना आपण विधानसभेत पाठवायचं आहे जेणेकरून सीमा प्रश्नाला बळगती मिळेल आणि त्यांनी जे एक आपल्याला वचननामामध्ये हटत आहे आपल्या सीमाप्रश्नाबद्दल त्यांनी नक्कीच कार्यरत राहतील पाच वर्ष झाली त्यांनी कित्येक मिटिंग आपल्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या फडणवीस साहेबांना किंवा उपमुख्य मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेबांना किंवा अजित पवार साहेबांना सगळ्या नेते मंडळींना ते जवळ असल्यामुळं ते एक, एक फोनवरून त्यांनी कायम आपले कामं संपवलेली आहेत कित्येक योजनेच्या अंतर्गत त्यांचं मदत झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात आम्हाला खात्री आहे की मी त्यांचं पाच वर्ष कार्यरत बघत आहे आणि त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वाला आम्ही विधानसभेत पाठवणं गरजेचं आहे आणि सर्व महाराष्ट्र एकीकरण समिती आणि मराठी भाषिक यांनी आपल्या पाहुणे किंवा नातेक जे चंद्रगड रंग आहेत त्यांना नक्कीच फोन करावा आणि त्यांचा एक फोन